बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण चोवीसावे. शकुनीनं टाकलेला डाव खरंच यशस्वी ठरला होता. कृष्ण अजून द्वारकेत पोचलाही नव्हता तोवर सौभ नरेश शाल्वराजानं द्वारकेवर चढाई केली होती. वृद्ध वसुदेवावर द्वारकेच्या संरक्षणाची जबाबदारी सोपवून इंद्रप्रस्थाला गेला कृष्ण वेळीच परत आला नसता तर द्वारकेचा विनाश अटळ होता. एका बाजूला समुद्र आणि दुसऱ्या बाजूला शाल्व अशा चिमटीत वसुदेव सापडला होता. द्वारकेचा जलदुर्ग भेदून शाल्व वसुदेवापर्यंत पोचला. तोच कृष्ण, बलराम, सात्यकी, कृतवर्मा हे सारे इंद्रप्रस्थाहून परतल्याची वार्ता यादव सेनेत पसरली. पुन्हा तुंबळ युद्ध सुरू झालं. शाल्वानं टाकला वेढा फोडून कृष्णानं त्याची सरशी मोडून काढली. पाठीमागून झालेल्या हल्ल्यानं शाल्वराज आता स्वतःच चिमटीत सापडला होता. कसा बसा कृष्णाच्या तावडीतून सुटून त्यानं पळ काढला, परंतु म्हणून कृष्णानं त्याला सोडलं नाही. शाल्वाला थेट त्याच्या राज्याच्या सीमेपर्यंत पिटाळून लावून आणि शेवटी त्याला ठार करूनच तो द्वारकेत परतला. तोपर्यंत इकडे शकुनीने डाव साधला होता. हस्तिनापूरला काय घडत आहे हे कृष्णापर्यंत पोहोचलंच नाही आणि पोचलं असतं तरी त्याला द्वारकेबाहेर पडणं मुळीच शक्य झालं नसतं. त्याला सारं कळालं तेव्हा फार उशीर झालेला होता. तिकडे हस्तिनापुरात द्यूत सुरू होतं तेव्हा कृष्ण इकडे शाल्वराजाशी लढण्यात गुंतला होता. त्याला सारं कळालं तेव्हा द्यूताचा शेवटचा डाव हरलेला युधिष्ठिर आपल्या भावंडांसह काम्यकवनाच्या दिशेने वनवासाची वाट चालत होता. दुर्योधन जिंकल्याच्या आनंद लाटांवर विहरत असला तरी धृतराष्ट्राला मात्र झोप लागत नव्हती की अन्न पाणी जात नव्हतं. रोज उठून तो विदुराचे कान कोरत होता. सारखं लोक काय काय म्हणतात हे विचारत होता. आता पुढे काय होईल म्हणून चिंता करीत होता. विदुरानं त्याला त्याच्या चुकांची जाणीव करून देऊन अजूनही पांडवांना सन्मानानं बोलावून आणून त्यांचं राज्य त्यांना परत दे म्हणून सांगितलं. शिवाय तुझ्या पोरांना, कर्णाला आणि शकुनीला त्यांची क्षमा मागायला सांग हेही सुनावलं. आपला नेहमीचा पाडा वाचून दाखवताना त्याला दुर्योधनाला दोष दिला, तसा धृतराष्ट्रालाही दिलाच. शिवाय हा माझा सल्ला आहे, शेवटी तुझं शहाणपण वापरून काय निर्णय घ्यायचा तो तूच घे हेही निक्षून सांगितलं.
धृतराष्ट्राला हवं होतं ते आत्मसमर्थन, आत्मपरीक्षण नव्हे. नेहमीप्रमाणे विदुरानं त्यालाही दोष देताच तो वैतागलाच. विदुर, एकदम अनपेक्षितपणे चिडून धृतराष्ट्र म्हणाला, तू त्यांचाच हितचिंतक आहेस, म्हणूनच तू माझ्या मुलांना नेहमी दोष देत असतोस. त्यांच्यासाठी मी माझ्या मुलांचा त्याग करावा की काय? तेही माझेच आहेत, पण दुर्योधन, दुःशासन हे माझं रक्त आहे. पितानं पुत्रांचा त्याग करावा हे तुला बोलवतं तरी कसं? मी तुझ्यावर विश्वास टाकला हेच चुकलं, पण आता तुझ्यावर माझा विश्वासच राहिलेला नाही. जा जा, मला तुझी गरज नाही. हस्तिनापूर सोडून तुला पाहिजे तिकडे निघून जा. हवं तर युधिष्ठिराकडे जा. स्वामिनिष्ठ विदुराला महाराजानं हस्तिनापूर सोडून निघून जायची शिक्षा दिली होती. महाराजाची ती आज्ञा विदुराला शिरोधार्यच होती. सगळी निर्वानिर्व करून त्यानंही त्याच पावली काम्यकवनाचा मार्ग धरला. युधिष्ठिराशिवाय त्यालाही दुसरा आधार नव्हताच. त्याची पत्नी पार्श्वी आणि कुंती तो पांडवांसह परत येईपर्यंत त्याची वाट पाहत हस्तिनापुरात थांबणार होत्या. या विदुराला तरी पांडवांच्या हिताची एवढी काळजी कशासाठी लागलेली असते तेच समजत नाही. स्वतःच्या पोरावर नाही एवढं प्रेम तो पांडवावर करतो. रात्रंदिवस त्यांच्या हिताची काळजी वाहतो. त्यातल्या त्यात युधिष्ठिरावर त्याचं अधिकच प्रेम आहे. कर्णाला अनेकदा एक प्रश्न पडतो, पांडव म्हणजे या विदुराची नियोग संतती तर नसेल? पांडुराजा वनात असताना विदुर म्हणे सारखा त्याच्या भेटीला जायचा. ज्या नियोग प्रथेनं धृतराष्ट्र, पांडू आणि विदुराला जन्म दिला त्याच प्रथेनुसार दासीपुत्र असला तरी विदुर पांडुराजाचा भाऊच आहे. तेव्हा ती शक्यता नाकारता येत नाहीच. नाहीतरी युधिष्ठिर त्याच्यासारखाच दिसतो, त्याच्यासारखाच बोलतो, हे का खोटं आहे? विदुर काम्यक वनात पांडवांकडे निघून गेला आहे हे समजता धृतराष्ट्राची अवस्था पुन्हा दयनीय झाली. काही का असेना, विदुराशी तो बोलू तरी शकत होता. गांधारीशी तेही शक्य नव्हतं. विदुराला घालवून देऊन आपण कोणती चूक करून बसलो आहोत हे लक्षात येताच तो स्वतःवरच संतापला आणि संतापाच्या भरात स्वतःला शिव्या देऊ लागला. विदुराच्या विरहानं व्याकुळ झालेला महाराजा मूर्छित पडला आहे हे कळताच दुर्योधन, कर्ण आदी सगळे गोळा झाले.
दुर्योधनाला जवळ बसवून घेऊन महाराजा विलाप करू लागला. हे ईश्वरा, हे मी काय केलं, हे मी काय केलं? विदुराला घालवून देऊन मी पायावर धोंडाच नाही का पाडून घेतला? आता ते अधिकच बलवान होतील. संजय, संजय, जा जा, माझ्या भावाला विदुराला परत घेऊन ये. तो फार विद्वान आणि शहाणा आहे बरं. जा, त्याला म्हणावं तुझा मोठा भाऊ धृतराष्ट्र तुझी वाट पाहतो आहे. तुला पाहण्यासाठी त्याचे प्राण डोळ्यात गोळा झाले आहेत. जा जा, त्याला घेऊन ये. रित्या हातानं परत येऊ नकोस. महाराजाची आज्ञा घेऊन संजय तातडीने काम्यकवनाकडे निघून गेला. पांडव ज्यावेळी एका मार्गानं काम्यकवनात शिरले होते त्याचवेळी दुर्योधनाचे गुप्तचर दुसऱ्या मार्गानं काम्यकवनात शिरले होते. तिकडे पांडवांवर कोसळल्या आपत्तीची वार्ता कळताच शाल्वराजाशी लढण्यात गुंतलेला कृष्ण त्याला ठार करून युयुधान सात्यकीसह काम्यकवनाकडे निघाला होता. तोपर्यंत कांपिल्य नगरीहून महाराजा द्रुपद, युवराज धृष्टद्युम्न आणि भोज, अंधक, वृष्णी यांच्यासह विशोकादी पाचही केकेय बंधू पांडवांच्या भेटीसाठी येऊन पोचले. सर्वांनी मिळून तातडीनं हस्तिनापूरवर चढाई करावी आणि गेलेले राज्य परत मिळवावं असं त्यांचं चाललं होतं. भीम आणि द्रौपदी हे तर म्हणे क्षणभरही थांबायला तयार नव्हते. भीम युधिष्ठिराला सारखा टोचून बोलत होता. तो तर म्हणे युधिष्ठिराला म्हणाला, अरे तू क्षत्रिय आहेस की कोण आहेस? बारा वर्षांचा वनवास सोसून काय मिळवणार आहेस? त्यानं आम्हाला फसवलं आहे, आम्ही त्याला बळी का पडावं? आणि अज्ञातवासाचं काय करणार आहेस? माझं हे बलदंड शरीर कुठं लपवू मी? माझा हा महाधनुर्धर भाऊ अर्जुन काय म्हणून स्वतःची ओळख सांगेल? आणि आपली ही प्रिय पत्नी द्रौपदी तिच्या असामान्य सौंदर्यामुळे अज्ञातात राहणं शक्य तरी आहे का? आम्ही कुठेही लपलो तरी गुप्तचरांच्या सहाय्यानं ते आम्हाला शोधून काढतील आणि पुन्हा बारा वर्षांच्या वनवासाला पाठवतील. आम्हाला कायमचं वनवासात ठेवायचा त्याचा डाव आहे. त्याला बळी पडून कसं चालेल? काळ क्षणाक्षणानं मागे पडतो आहे. तेरा वर्षांनी राज्य मिळालं तरी तेव्हा त्याचा काय उपयोग? आमचं हे गेलेलं आयुष्य परत काय येणार आहे? उलट तेवढा काळ आम्ही मृत्यूच्या जवळ गेलेले असू. तेव्हा हे बंधो, उठ उठ, क्षत्रियासारखा वाग, आपलं गेलेलं राज्य परत मिळव. दैव, प्राक्तन, नियती असल्या भाकड शब्दांना कवटाळून बसलास तर आयुष्यभर दुःखाशिवाय काहीही हाती लागणार नाही.
भीमाला दुजोरा देऊन द्रौपदीनंही म्हणे त्याची खूपच कान उघडणी केली. आत्ताच्या आत्ता तू माझ्या अपमानाचा सूड उगवला पाहिजेस म्हणून खडसावलं. ती म्हणाली, मोठा धर्मराज म्हणवतोस ना तू? राजसूय यज्ञ करणाऱ्या तुझ्यासारख्या एका दिग्विजयी सम्राटानं आपल्या प्रिय पत्नीला पणाला लावावं हा कुठला आर्यधर्म आहे? नकुल सहदेवांना झालेलं हे दुःख पाहून तुला संताप कसा येत नाही? आणि माझ्या अपमानाचं काय? तुझ्या सगळ्या भावनाच मेल्या आहेत की काय? तू तू क्षत्रिय आहेस ना? अरे, ही क्षत्रूला क्षमा करायची वेळ नाही. तेव्हा उठ, नशिबाला बोल लावून निष्क्रियता धारण करू नकोस. निष्क्रिय माणूस जिवंत असून नसल्यासारखाच असतो. रगडल्याशिवाय तिळातून तेल निघत नाही. त्याप्रमाणे प्रयत्न केल्याशिवाय, पराक्रम गाजविल्याशिवाय तुला काहीच मिळणार नाही. बृहस्पतीनं सांगितलेले हे विचार बालपणी माझ्या पित्याच्या मांडीवर बसून मी ऐकले. तुला ते माहीत नाहीत असं मी कसं म्हणू? इतकी क्षमाशीलता बरी नव्हे. आता थोडा क्षत्रियोचित वाग. परंतु युधिष्ठिराला ते काहीच मान्य नव्हतं. द्युतात ठरल्याप्रमाणे बारा वर्षांचा वनवास आणि एका वर्षाचा अज्ञातवास पूर्ण केल्याशिवाय हस्तिनापुरात पाऊल ठेवणं हाही त्याला अधर्म वाटत होता. तो म्हणाला, तुम्ही म्हणता ते खरं आहे. तुमची वचनं कटू असली तरी सत्य आहेत. त्याबद्दल तुम्हाला दोष देण्याचा यत्किंचितही अधिकार मला उरलेला नाही, कारण तुमच्या या यातनांना मीच जबाबदार आहे. परंतु बंधो, दुसऱ्यावर विजय मिळवण्यापेक्षा क्रोध जिंकणं हा फार मोठा सद्गुण आहे. द्रौपदी, थोडा धीर धर. क्षमाशीलता हा फार मोठा सद्गुण आहे बरं. त्यानं कोणाचं ऐकलं नाही तसं भीम आणि द्रौपदी यांचंही त्याच्या बोलण्यानं समाधान झालं नाही. मोठ्या भावाची आज्ञा म्हणून अर्जुनासह सर्वजण गप्प राहिले. भीम तेवढा धुसफुसत राहिला, परंतु युधिष्ठिर मात्र पुन्हा पुन्हा त्याची समजूत घालत राहिला. म्हणाला, बंधो, आपण वनवासात आहोत. सध्या क्षीण बल झालो आहोत. त्यांच्या सेनेत पितामह भीष्म, द्रोण, कर्ण, अश्वत्थामा, कृपाचार्य, भूरिश्रवा यांच्यासारखे महारथी वीर आहेत. त्यांना पराभूत करणं सोपं नाही. तो सूतपुत्र कर्ण तर आपला मोठाच वैरी आहे. शिवाय आपल्या दिग्विजयाच्या वेळी दुखावले गेलेले राजे त्यांना मदत करायला उत्सुक आहेत. अशा स्थितीत युद्ध पुकारण्याचा निर्णय आतताईपणाचा ठरेल. तेव्हा घाई नको. आपलं बळ अजून वाढू दे. विजयाची कुठलीही शक्यता नसताना युद्ध करण्यात कुठलं शहाणपण आहे? तेव्हा थोडा धीर धर, धीर धर.
कृष्ण भेटीला येताच त्यालाही द्रौपदीनं रडरडून सारी कहाणी ऐकवली. जिच्या पदरी युधिष्ठिरासारखा नवरा पडलाय तिला सुख कुठलं म्हणून ती पुन्हा पुन्हा धाय मोकलून रडली. शाल्वानं आगळीक केली नसती तर हे सारं घडलंच नसतं, मी घडू दिलं नसतं, असं सांगून कृष्ण द्रौपदीचं सांत्वन करू लागला. परंतु द्रौपदीचं दुःख अधिकच उफाळून आलं. ती म्हणाली, कृष्णा, अरे द्रुपद राजाच्या प्रिय कन्येला, महाप्रतापी धृष्टद्युम्नाच्या बहिणीला, पांडवांच्या प्रिय पत्नीला आणि तुझ्या प्रिय सखीला त्या दुष्टांनी एक वस्त्र असताना वेणी धरून द्यूतसभेत फराफरा ओढत नेलं, हे मी कसं विसरू? तो सूतपुत्र कर्ण मला पाच पुरुषांची रम्माण होणारी वारांगना म्हणाला, हे मी कसं विसरू? त्यावरती धृतराष्ट्राची पोरं मला दात विचकून हसली. ते मला दासी दासी म्हणून हिनवत होते तेव्हा माझे पाच ही पराक्रमी पती दगडासारखे बसून होते. थुत्कार असो भीमाच्या बाहुबळावर, थुत्कार असो अर्जुनाच्या शस्त्रकौशल्यावर. संकटात सापडल्या पत्नीचं रक्षण करणं हे पतीचं कर्तव्य नसतं का? इतरांचं रक्षण करायला जे नेहमी पुढे असतात त्यांना त्यांच्या पत्नीचं रक्षण का करावं असं वाटलं नाही? त्यांचे हात कोणी जकडून ठेवले होते? अरे, ज्यांना ज्यांना मी पाच पराक्रमी पुत्र दिले ते मला साधं संरक्षणही देऊ शकले नाहीत. हाच आर्यधर्म आहे का? त्या नीच दुःशासनानं माझ्या वस्त्राला हात घातला तेव्हा त्या सभेत माझं कुणीही नव्हतं. कुणी, मी एकटी होते, एकटी होते. कृष्णा, मी पूर्णपणे एकटी होते, असं म्हणून ढसा ढसा रडत ती पुढे म्हणाली, मला पती नाहीत, पुत्र नाहीत, पिता बंधू कोणी कोणी नाहीत. फार काय कृष्णा, तू तू सुद्धा नाहीस. कृष्णे, द्रौपदीची समजूत घालताना कृष्ण म्हणाला होता, धीर धर. ज्यांनी तुला या यातना दिल्या आहेत त्यांच्या बायका त्यांच्या प्रेतांना कवटाळून तुला अशाच रडताना दिसतील. हा माझा शब्द आहे. पुसते डोळे. तुझ्यासारख्या क्षत्रिय स्त्रीच्या डोळ्यात अश्रू चांगले दिसत नाहीत. कृष्णाला दुजोरा देऊन अर्जुनानंही कर्णवधाची प्रतिज्ञा पुन्हा बोलून दाखवली. धृष्टद्युम्नानं सुद्धा तुझ्या या अपमानाचा पुरता सूड घेतला जाईल असं तिला आश्वासन दिलं. कृष्ण म्हणाला, शाल्वानं आगळीक केली नसती तर एवढं सगळं घडलंच नसतं. हस्तिनापुरात शकुनी कपटद्यूताचे एक एक डाव टाकत होता आणि भोळा धर्मराज आपलं सर्वस्व हरत होता तेव्हा मी शाल्वाशी लढण्यात गुंतलो होतो.
हस्तिनापूरवर चढाई करून पांडवांचं राज्य परत मिळवण्याचा विचार करणाऱ्या इतर योद्ध्यांचीही त्याने समजूत घातली. तो म्हणाला, युधिष्ठिर वचनभंग करणार नाही आणि दुसऱ्यानं दिलेलं राज्य घेणार नाही. त्याचं राज्य तो स्वतःच्या पराक्रमावरच परत मिळवेल. तेरा वर्षानंतर त्याला मदत करायला आपण पुन्हा एकत्र येऊ. हस्तिनापूरहून निघाला विदूर तोपर्यंत तिथं जाऊन पोचला होताच. त्यानंही सर्वांना दोन हिताचे शब्द सांगितले. धृतराष्ट्र असाच वागत राहिला तर कुरुकुलाचा अंत निश्चितच जवळ आला आहे असं भाकीतही त्यानं वर्तवलं. सर्वांचं सांत्वन करून कृष्ण द्वारकेला परत निघाला. युधिष्ठिर, भीम यांना त्यानं नमस्कार केला. अर्जुनाला प्रेमालिंगन दिलं. नकुल, सहदेव यांच्या अभिवादनाचा स्वीकार केला. अभिमन्यू आणि सुभद्रा यांना सोबत घेऊन त्यांना आपला रथ हाकारला. सात्यकी आणि इतर यादव वीरांसोबत कृष्ण द्वारकेला निघून गेल्यावर महाराजा द्रुपद आणि धृष्टद्युम्न यांनीही द्रौपदीच्या पाचही पुत्रांसह कांपिल्य नगरीकडे प्रयाण केलं. पुन्हा भेटायचं आश्वासन देऊन विशोकादी पाचही केकेय बंधू आणि इंद्रसेनादी राजे आपापल्या देशाला निघून गेले. बारा वर्षे, एकटेपणाची बारा वर्ष आणि त्यानंतर अज्ञातवासाचं आणखी एक वर्ष. दुःखद सुस्कारे टाकत युधिष्ठिर पश्चाताप करीत होता. आपल्या भावांना धीराचं तत्वज्ञान सांगताना युधिष्ठिरला दिसत होता तो फक्त कर्ण, महारथी कर्ण. त्याला पराभूत करणं सहज शक्य नव्हतं. आणखी एक प्रश्न त्याला छळत होता. भीष्म द्रोणांना योग्य काय आहे ते दिसतं, पण युद्धाची वेळ आली तर ते दुर्योधनाचा त्याग करतील. त्यांच्याखेरीज अश्वत्थामा, भूरिश्रवा, जयद्रथ असे श्रेष्ठ महारथी वीर दुर्योधनाच्या सेनेत आहेत. अशा स्थितीत युद्ध पुकारणं हा आतताईपणाच ठरेल. विजयाची आशा नसलेलं युद्ध म्हणजे सर्वनाशाला आमंत्रण. युधिष्ठिराकडे निघून गेलेल्या विदुराला धृतराष्ट्राची अवस्था समजताच त्याच पावली हस्तिनापुराला परतावं लागलं. धृतराष्ट्राचा सारथी संजय त्याला रथात घालून घेऊन आला. विदुर, मला क्षमा कर बंधू, फार कठोर बोललो मी तुला. विदुराचं मस्तक हुंगत धृतराष्ट्र म्हणाला. त्यावर धृतराष्ट्राचे पाय शिवत विदुर म्हणाला, असू दे महाराजा, तू माझा थोरला भाऊ आहेस, तुला मी काय क्षमा करणार? तुझी मुलंही मला तेवढीच प्रिय आहेत, पण पांडूंच्या मुलांचं दुःख पाहून माझं मन त्यांच्याकडे ओढ घेतं, त्याला मी तरी काय करू? मला क्षमा कर.
धृतराष्ट्राला आवडो न आवडो विदुर आपल्याला काय वाटतं ते बोलल्याशिवाय राहत नाही. धृतराष्ट्र किती ढोंगी आणि लबाड आहे हे त्याला पक्क माहीत आहे. पुत्र मोहापोटी धृतराष्ट्राला कुरुकुलाची काळजी उरलेली नाही, म्हणूनच कदाचित ती सगळी काळजी विदुरावर येऊन पडली आहे. आचार्य द्रोण न्यायान्याय जाणतात, त्यांना पांडवांविषयी ममत्व आहे, पण ते उघडपणे त्यांची बाजू घेऊ शकत नाहीत, कारण द्रुपदासारखा त्यांचा हाडवैरी पांडवांचा पाठीराखा होऊन बसला आहे. शिवाय धृतराष्ट्राच्या अन्नाचं ऋण त्यांच्या माथ्यावर आहे. पितामह भीष्मांना सगळ्या गोष्टींची कल्पना आहे, परंतु त्यांना कशातच भाग घ्यावासा वाटत नाही. या सगळ्या गोष्टींतून ते मनानं कधीच निवृत्त झाले आहेत. त्यांचं मन क्षणात दुर्योधनाकडे ओढ घेतं तर दुसऱ्या क्षणी ते पांडवांकडे धावतं. त्यांनाही सगळंच कोडं होऊन बसलं आहे. हस्तिनापूरच्या राजसिंहासनाशी जखडलेलं आयुष्य ओढत ते जगत आहेत. पांडवांकडे गेलेला तो दासीपुत्र विदुर परत आलाय, दुर्योधन उसासे टाकू लागला. त्याचं ऐकून महाराजांनी त्यांना परत बोलावलं तर मी विष घेईन. मी जिंकलेलं इंद्रप्रस्थ त्यांना परत दिलं गेलं तर मी आत्मघात करून घेईन. त्याची एवढी काळजी कशाला युवराज? शकुनी दुर्योधनाची समजूत घालू लागला. ते इतक्यात परत येऊ शकत नाहीत. युधिष्ठिरानं तसा शब्द दिला आहे. आपला शब्द मोडायचं धाडस तो करणार नाही. शिवाय आपल्या गुप्तचरांचंही त्यांच्यावर लक्ष आहेच ना. एवढं करून ते परत आलेच तर? दुर्योधन म्हणाला. ते परत आलेच तर पुन्हा द्यूताचा डाव मांडू. ते शक्य नसेल तर युद्धाचा पर्याय उपलब्ध आहेच, कर्ण म्हणाला. परंतु कर्णाच्या या उत्तरानंही दुर्योधनाचं समाधान झालं नाही. युधिष्ठिर आता पुन्हा कपट द्यूताच्या डावात सापडेल असं त्याला वाटत नव्हतं. ठीक आहे, कर्ण म्हणाला. अजूनही तुला एवढी काळजी वाटत असेल तर चला, सगळे मिळून त्यांच्यावर हल्ला करू. त्या पाचही भावांना ठार करून हा प्रश्न कायमचा संपवून टाकू. साधू साधू. कर्णाचं ते बोलणं ऐकून तिथं उपस्थित असले योद्धे उत्साहानं गरजू लागले. परंतु शकुनीनं त्यांना शांत केलं. महाराजाच्या अनुमतीशिवाय असा निर्णय घेता येणार नाही हे त्यानं सर्वांना निक्षून सांगितलं. शकुनीच्या शब्दाने दुर्योधन भानावर आला. परिणामी कर्णाचाही उत्साह जागीच थंडावला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.